निलंगा येथील श्री ऑनलाईन क्लासची बहुविकलांग विद्यार्थिनी शिवानी बळवंत पाटील हिने दहावी बोर्ड परीक्षेत शहाऐंशी टक्के गुण मिळवून घवघवीत यश संपादन केले. शिवानी ही मूळची निलंगा तालुक्यातील तळीखेड गावातील रहिवासी असून तिचा मोठा भाऊ पण विकलांग आहे. वडील व छोट्या बहिणीच्या मदतीने तिने विकलांगावर मात करून दहावी बोर्ड परीक्षेत शहाऐंशी टक्के गुण घेऊन घवघवीत यश संपादन केले आहे. दोन वर्षांपूर्वी ती नववीत असताना तिच्या आईचे छत्र हरवले. आईच्या मृत्यूचे डोंगराएवढे दुःख व स्वतः विकलांग असतानाही तिने इंजिनियर होऊन दिवंगत आईची स्वप्नपूर्ती करण्याचा निर्धार केला. अन्सरवाडा येथे शाळेत तिचे वडील तिला दररोज गाडीमध्ये न चुकता घेऊन जात असल्याने तिथे तिला शंभर टक्के उपस्थितीचा पुरस्कारही मिळाला. या यशामध्ये शाळेचे सचिव अजित माने, मुख्याध्यापक दत्ता शाहीर, शाळेचा सर्व स्टाफ, प्राध्यापक डॉक्टर गजेंद्र तरंगे यांच्या श्री ऑनलाईन क्लासेसचे मोलाचे योगदान असल्याचे शिवानी हिने सांगितले. तिच्या यशाबद्दल शनिवार दिनांक एक जून रोजी श्री कोचिंग क्लासेसचे संचालक प्राध्यापक doctor Gajendra Tarange, Swami sir, Sagar sir, Ajit sir यांनी तिच्या घरी जाऊन तिच्या सर्व कुटुंबासह तिचा सत्कार करून अभिनंदन केले. यावेळी अकरावी बारावीचे तिचे संपूर्ण शिक्षण श्री कोचिंग क्लासेसतर्फे कुठलीही फी न घेता मोफत करण्याचे आश्वासन डॉक्टर तरंगे यांनी दिले. तसेच तिचे इंजिनियर होण्याचे स्वप्न साकार करण्यासाठी संपूर्ण सहकार्य करण्याचा शब्द दिला. याप्रसंगी गावातील प्रतिष्ठित नागरिक राजप्पा वारद, दिलीप कदिरे उपस्थित होते.